मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभि आता पुढे सांगू लागतो की जेव्हा मला त्या फ्रॉड लोकांबद्दल समजलं तेव्हा मी लगेच त्यांना विश्वासात घेतलं, त्यांचाच डाव त्यांच्यावरच पलटवला. मी त्यांना म्हटलो की मी तुमच्यासाठी काम करेन असं म्हणून मी त्यांच्याकडून व्हिजा, पासपोर्ट, माझी सर्व कागदपत्र मिळवली. भारतात येण्यासाठी जी काही पूर्तता करावी लागते ती सर्व केली आणि इकडे पळून आलो. ते पण तिकडच्या पोलिसांना त्यांच्याबद्दलच एक पत्र लिहूनसुद्धा आलो. पण मी इकडे आल्यानंतर त्या लोकांना समजलं की याने आम्हाला दगा दिला आहे आणि तो भारतात पळून गेला आहे. मग मी काय केलं, मी घरी आलोच नाही. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये त्या लोकांची कारस्थानं सांगायला गेलो ना, त्या अगोदरच त्या तिथल्या सर्व डॉक्टरांनी इकडे माझ्या विरोधात फ्रॉड केल्याबद्दलचं पत्र, पळून आल्याबद्दलचं पत्र लिहिलं होतं आणि इकडे इन्फॉर्म केलं होतं. त्यामुळे हॉस्पिटलवाल्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला नाही. माझं सर्व लायसन कॅन्सल झालं. हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तो आता अनघाकडे पाहतो आणि म्हणतो, अनघा, मी सर्वात मोठा गुन्हेगार तुझा आहे, मला माफ कर अनघा, कारण माझ्यामुळेच तुझ्या जीवाशी एवढा मोठा खेळ झाला. अगं, माझं लायसन तर आता कॅन्सल झालं आहे, माझं अख्खं आयुष्य बर्बाद झालं आहे, परंतु फक्त आता तुझ्यासाठी आणि जानकीसाठी मला जगायचं आहे असं म्हणून आता तो खूपच भावूक होतो आणि खूप रडत असतो. अनघाची पाय धरून तो माफी मागत असतो, पण अनघा आता काहीच बोलत नाही. अभि म्हणतो, प्लीज अनघा मला. अनघा तिची नजर दुसरीकडे करते. त्याचवेळी आता एकमेकांना प्रश्न विचारण्यापेक्षा एकमेकांना समजून घ्या, एकमेकांची काळजी घ्या असं अरुंधती त्या दोघांनाही म्हणते. पुढे अभि म्हणतो, मी एवढ्या वर्षांची मेहनत आणि तुमचा विश्वाससुद्धा धुळीला मिळवला आहे. आता घरातील सर्वजण म्हणतात की अभि, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. पण आता सर्वांनी धीर दिला हे खरं, अनघा काहीच बोलत नाही. हे पाहून अभिला धक्काच बसतो, कारण अनघा आता तेथून निघून गेलेली असते. तर अभिच्या पायाखालची जमीनच सरकते. अनघा काही न बोलल्यामुळे, आता तिचा विश्वास संपादन करू न शकल्यामुळे अभिलाच खूप वाईट वाटतं. सर्वजण आता अनघाकडे पाहतच राहतात. तर दुसरीकडे आता सुलेखाताई काहीतरी शोधत असतात, तेव्हा माया तेथे येते आणि विचारते, काय शोधताय तुम्ही? तेव्हा सुलेखाताई म्हणतात की मी बाम शोधतीये. तर आता लगेच माया एका क्षणातच बाम शोधून देते आणि म्हणते, द्या मी पायांना लावून देते. तेव्हा टाच दुखतीये का तुमची खूप असं माया विचारू लागते. तेव्हा माझ्या पायांना कुणी हात लावलेला मला आवडत नाही असं आता सुलेखाताई म्हणतात. पण माया म्हणते की मला तुमच्या मुलीसारखी आहे, माझी आई असती तर मी सुद्धा तिच्या पायांना असाच बाम लावून दिला असता, त्यामुळे करा पाय पुढे. आता सुलेखाताई नकोच म्हणतात. त्यावेळी आता मायाचाही नाईलाज होतो. मग त्यानंतर आता मनू झोपली का असं त्या विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते, हो झोपली आहे, तिने थोडा ऑरेंज ज्यूस पिलाय आणि थोडा वरण भातसुद्धा खाल्ला आहे. त्यावेळी तू मनूचं सर्व काही किती छान करते आणि तिला खूप जीव लावते, काळजी घेते असं सुलेखाताई तिला म्हणतात. त्यावेळी आता ती माझी मुलगी आहे, माझं जग फक्त तिच्या भोवतीच फिरतं असं आता माया म्हणते. मी पिकनिकचे तुम्हाला फोटो दाखवू का, कारण आम्ही तिकडे गेलो ना आम्हाला खूप मज्जा आली. मी तिकडे जाताना राईस कुकर घेऊन गेले होते, कारण मला माहीत होतं मनू बाहेरचं काही खाणार नाही, नंतर मग भूक भूक करत बसेल. जेव्हा तो कुकर आशूने पाहिला तेव्हा ते मनूसाठी भात बनवून ठेवायचे. मी तिला गोष्ट सांगायची, मनूला मी घास भरवायची. आम्ही खूप एन्जॉय केलं आणि आशुतोष बरोबर असले ना मला मनूची एवढी काळजी नसते. तुम्हाला तिकडले फोटो दाखवू का असंही ती विचारते. त्यानंतर आता माया लगेच सुलेखाताईंना ते फोटो दाखवते. तेव्हा त्या म्हणतात, तुम्ही खूप एन्जॉय केलेलं दिसतंय. तेव्हा हो असं माया म्हणते, तिकडे खूप खरंच मज्जा आली, दिवसच संपू नये असं वाटायचं. सुलेखाताई विचारतात, तू मनूला घेऊन जाणार आहे का तुझ्याबरोबर? तेव्हा माया म्हणते, मनू जर स्वतःहून माझ्याबरोबर आली तर खरंच मी घेऊन जाईल, कारण आशुतोष हे मनूची काळजी घेतील हे 100% तितकंच खरं आहे. पण अरुंधतीला 3 मुलं आहेत, त्यांचीही जबाबदारी तिच्यावर आहे. मनूला वेळ देणं हे तिला परवडेल का मला माहीत नाही. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, तू लग्न का नाही केलं? माया म्हणते, पुरुषांच्या बाबतीत मला खूप वाईट अनुभव आले, त्यामुळे त्यांच्यावरचा विश्वास उडाला, पण आशुतोष भेटल्यापासून तो विश्वासही मी मिळवला आहे. म्हणजे जगामध्ये चांगले पुरुष असतात तितकंच मला पटलं आहे. सुलेखाताई तिच्याकडे पाहतच दुसरीकडे अरुंधती आणि अनिरुद्ध दोघेही अभिला रूममध्ये घेऊन येतात. तेव्हा तो खूप रडत असतो. तो म्हणतो, मला सोडून तुम्ही कुठे जाणार नाही ना? अरुंधती म्हणते, नाही रे बाळा, कुठेही जाणार नाही. हा तो खूप रडतो आणि म्हणतो, खरंच मी खूप नालायक मुलगा आहे, माझं लायसन्स देखील जप्त झालं, अनघा मला कधीही माफ करणार नाही, ती माझ्यावर चिडली आहे ना? अरुंधती म्हणते, तसं नाही आहे बाळा, ती नाही चिडणार तुझ्यावर. अभि पूर्णपणे खचून गेलेला असतो. अनिरुद्ध देखील म्हणतो, अरे बाळा तू खूप स्ट्रॉंग आहेस, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, मी तुला हवी ती मदत करेन, पुन्हा तुझं लायसन्स मी तुला मिळवून देईन. अरुंधती म्हणते की मी तुला तुझ्या शाळेतील एक किस्सा सांगते असं म्हणून तो विज्ञान प्रदर्शनाच्या वेळी त्याने जे काही उत्तरं दिली होती, तो आठवीत असताना परीक्षक हे त्याचं उत्तर ऐकून किती इम्प्रेस झाले होते, त्याचबरोबर तो किती विचारी होता हे सर्व काही सांगते आणि त्याला धीर देते. तेव्हा त्याचा कॉन्फिडन्स वाढतो. तो म्हणतो, आई मी पुन्हा या परिस्थितीवर मात करेल आणि पुन्हा नव्याने उभारी घेईन, तू काळजी करू नकोस, तू आहे ना माझ्याबरोबर, मग सगळं काही ठीकच होणार. आता अभि खुश झाला हे पाहून अनिरुद्धला देखील आनंद होतो की अरुंधतीने किती छान प्रकारे अभिला आता समजावलं. मग त्यानंतर अभि म्हणतो, आई मला काही दिवस तुम्ही दोघेही बरोबर हवे आहात, बाबा तुम्ही आहात ना माझ्याबरोबर? अनिरुद्ध हो म्हणतो. अरुंधती आता खूप विचार करत असते, कारण इथे एवढे दिवस राहायचं तिला कधीही शक्य नसतं.
ती अभिच्या समाधानासाठी आता हो असं म्हणते. ती आता लगेच त्याला आराम करायला सांगते आणि तेथून जाते. आता सर्वजण इकडे हॉलमध्ये बसलेले असतात तेव्हा अरुंधती तेथे येते, आपली पर्स घेते आणि कांचनला म्हणते, मी उद्या सकाळी लवकर येते. तेव्हा आता घरातील सर्वजण म्हणजेच अनिरुद्ध, त्याचबरोबर ईशा, कांचन आणि यश देखील आता अरुंधतीला इथे थांबण्यासाठी खूपच आग्रह करू लागतात. तेव्हा अरुंधतीचाही नाईलाज होतो. अनिरुद्ध म्हणतो, अभिला तुझी खूप गरज आहे, तो तुझ्याशिवाय जगू शकणार नाही, तो म्हटलाय ना. तर कांचन देखील म्हणते, आता फक्त अनघा आजारी होती, आता अभि पण आहे, या घराला तुझी खूप गरज आहे. त्यानंतर अरुंधती आता म्हणते की आई, मी उद्या सकाळी येते, कुणीच मला विनवण्या करू नका प्लीज, असं म्हणून ती हात जोडते. पण आता कांचन ऐकायला तयार नसते. ती म्हणते की अगं, तुझा सक्का मुलगा इथे तुझ्या विनवण्या करतोय. अनिरुद्ध म्हणतो, तू पाहिलं ना अरुंधती, तो तुला किती विनवण्या करत होता की तू थांबच आई, पण आजच्या दिवस तरी थांबू शकत नाही का तू त्याच्यासाठी? कांचन देखील आता बडबड करू लागते की थांब प्लीज. तेव्हा आता आप्पा म्हणतात, अरुंधतीला कुणीही थांबवणार नाही. अरुंधती म्हणते, हो आप्पा, कारण मनूला तिकडे ताप भरलाय, मला तिची गरज आहे, तिचीही मला गरज आहे. आप्पा म्हणतात, जा तू अरुंधती, कुणाची काळजी करू नको. संजना फक्त इथे भांडणं होत असतात ते पाहत असते आणि गालातल्या गालात मात्र हसू लागते. त्यानंतर कांचन म्हणते, नाही, अरुंधतीने कुठेही जायचं नाही. आप्पा म्हणतात, कांचन गप्प बस. अगं, आजपर्यंत तिने अंगावर पडलेल्या सर्व जबाबदाऱ्या अतिशय समर्थपणे पार पाडल्या आहेत, त्यामुळे तू तिला आग्रह अशी करू शकत नाही. तेव्हा आता कांचन म्हणते, जा बाई जा तू, आता तू इथे थांबावं असं कुणाला वाटत नाही, मग तू जाच इथून. त्यावेळी आप्पा म्हणतात, अरुंधतीने इथं थांबू नये असं कुणालाही वाटत नाही. अगं, अभिच्या एका फोनवर ती तिकडे धावत गेली, त्याला घरीसुद्धा घेऊन आली. आता तिने तिची जबाबदारीसुद्धा पूर्ण केली आहे, मग तू तिच्याजवळ असा हट्ट का करतेस? आता तिचं पहिलं कर्तव्य हे तिचा संसार आणि तिचं घर आहे, त्यामुळे कुणीही अरुंधतीला आता अडवू शकत नाही. आप्पा तिची बाजू घेऊन बोलतात. पुढे आता आप्पा म्हणतात की आपला स्वार्थ फक्त आपण पाहायचा, आपण सोयीस्करपणे तिचं स्वतंत्र आयुष्य आहे हे विसरून जायचं का? अरुंधतीची आता पूर्णपणे कोंडी होते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुलेखाताई नितीन मनीषला सांगत असतात की अरुंधतीची जागा मनूच्या मनातील आता हरवत चालली आहे. तेव्हा अनिशला धक्काच बसतो. दुसरीकडे संजना अरुंधतीला म्हणते की तुझी या घराला अजिबात गरज नाही आहे, तू जाऊ शकतेस. तेवढ्यातच तेथे आता आशू येतो आणि म्हणतो, अरुंधतीला कुणीही एक शब्द बोललेलं मी सहन करू शकत नाही. आता अरुंधतीची बाजू त्याने घेतल्यामुळे अरुंधतीला आनंद होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.